नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जर तुमचा आतापर्यंत पेमेंट झालेलं नसेल, तुम्हाला चार महिने झाले असेल, पाच महिने झाले असेल, काहींना तीन महिने झाले असेल, तर तुमचं जर आतापर्यंत पेमेंट झालेलं नसेल तर तुम्ही हे दोन कामं आत्ताच करा. पहिलं काम म्हणजे तुम्ही पंचायत समितीला भेट द्या. पंचायत समितीला भेट दिल्यानंतर तुम्ही तिथं तुमची प्रोफाईल चेक करा की तुमची बँक डिटेल व्यवस्थित भरलेली आहे का आणि तुमची प्रोफाईल तयार केलेली आहेत का, तुम्ही जाऊन लवकर चेक करा. त्यानंतर दुसरी माहिती म्हणजे तुमचा म महिन्याचा अहवाल आहे तो तुम्ही दर महिन्याच्या तीन तारखेला अहवाल जमा करा. तुम्ही जेवढे पण काही तुमचे महिने झालेले आहे तेवढा तुम्ही अहवाल जमा करायचा आहे. तर तो अहवाल व्यवस्थित भरलेला आहे का, त्याच्यावर कोणाकोणाचे सही शिक्के लागतात ते आपण बघूया. चला, तर इथं बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर हजेरी अहवाल दाखवतो आहे मी. तर इथं तुम्हाला बघू शकता कामावर असलेल्या व्यक्तीचे हजेरीपट, तुम्हाला हा हजेरीपट भरायचा आहे. इथं तुम्हाला बघू शकता कार्यालय ग्रामपंचायतचे नाव, इथं तुमचं ग्रामपंचायतचं नाव लिहून घ्यायचं आहे तुम्हाला. जे पण तुमचं काही ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतचं नाव लिहा तुम्ही. त्याच्यानंतर महिना, तुमचा ज्या महिन्याचा अहवाल भरताय, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, जो पण महिना आहे तुमचा त्या महिन्याचा महिना लिहून घ्या. तर इथं तुम्हाला संपूर्ण नाव, इथं तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, तुम्ही जे पण काही नाव आहे तुमचं. त्याच्यानंतर तुमचं इथं पद येईल, ते पद तुम्ही बघून घ्यायचं, इथं हे पद पण ऑटोमॅटिक येईल. त्याच्यानंतर तुम्हाला हे एक पासून तर एकतीस तारखेपर्यंत हे जे तारखा दिलेल्या आहे इथं तुम्हाला सगळ्या पी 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 म्हणजे तुम्ही प्रेझेंट आहे तर पी पी करून घ्यायचं आहे. काही मुलं इथं सिग्नेचर करतात तर तुम्हाला सिग्नेचर नाही, पी पी करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं जे पण रविवार आहेत त्या रविवारी तुम्हाला संडे किंवा रविवार असं टाकायचं आहे. आणि तुम्ही किती दिवस हजर आहेत, किती दिवस तुमची प्रेझेंटी आहे ती इथं एकूणमध्ये तुम्हाला टाकायची आहे. तर हा झाला पहिला. त्याच्यानंतर दुसरी शीट कशी भरायची ती बघूया आपण. हे दोन्ही पण तुम्हाला जमा करायचे आहे. तर इथं बघू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना उपस्थिती मासिक हजेरीपट हा कशा प्रकारे भरायचा आहे. इथं तुम्हाला कार्यालयाचे नाव म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतचे नाव इथं लिहून घ्यायचे, तुमचं जे ग्रुप ग्रामपंचायत असेल, सेपरेट असेल, त्या त्याचं नाव लिहून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला महिना लिहून घ्यायचा आहे, तुम्ही कोणत्या महिन्याचा अहवाल भरताय. इथं दाखवलेले बघा उपस्थिती, उपस्थितीला पी लिहायचे आणि अनुपस्थितीला ए लिहायचे. इथं तुम्हाला ती उपस्थिती भरायची आहे. उपस्थिती इथं तुम्हाला दिनांक टाकून घ्यायचा आहे, एक तारखेपासून तर जो पण महिना आहे एकतीस तारखेपर्यंत जे पण महिना आहे ती तुम्हाला इथं तारीख टाकून घ्यायची. त्याच्यानंतर स्थायी नियुक्तीचे वेतन, तुम्हाला किती वेतन आहे, सहा हजार रुपये आहे, आठ हजार रुपये आहे, दहा हजार रुपये आहे, जे पण तुमचं वेतन आहे तुम्ही एका रकाने तिथं टाकू शकता आणि एक शेवट तुम्ही लिहू शकता, बाकीचे रकाने तसे सोडले तरी चालेल. महिना, तुम्ही कोणत्या महिन्याचा अहवाल भरताय, नोव्हेंबरचा भरताय, डिसेंबरचा भरताय, जो महिना भरायचा आहे ते इथं तुम्हाला महिना पूर्ण या कॉलममध्ये सगळा महिना टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उपस्थिती अनुपस्थिती, इथं तुम्हाला काय करायचं आहे, उपस्थिती जर असेल तर तुम्हाला पी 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 करत जायचं आहे, अनुपस्थिती असेल तिथं ए अबसेंट करायचं आहे, रविवारच्या ठिकाणी रविवार लिहायचा आहे. त्याच्यानंतर शेरा, शेरा तुम्ही देऊ शकता, दिवाळीची सुट्टी असेल काही असेल किंवा इतर ख्रिसमस नाताळ असेल त्या दिवशी सुट्टी असेल जर तुम्ही घेतली असेल तर तिथं शेराला ते लिहू शकता. त्याच्यानंतर कर्मचारी स्वाक्षरी, इथं तुम्ही बघा हे कर्मचाऱ्याची स्वाक्षरी आहे, इथं तुम्हाला तुमची सिग्नेचर करून घ्यायची सगळ्या याच्यावर, जे पण तुम्ही ग्रामपंचायत ट्रेनी आहे त्यांची शेवटपर्यंत तुम्हाला इथं सिग्नेचर करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ग्रामसेवक स्वाक्षरी, इथं तुम्हाला ग्रामसेवकाची सही लागेल, या सगळ्या रकान्यामध्ये तुम्हाला ग्रामसेवकाची सही करून घ्यायची आहे. आणि या दोन्ही याच्यावर इथं तुम्हाला ग्रामपंचायतचा सही शिक्का घ्यायचा आहे, इथं पण ग्रामसेवकाचा आणि ग्रामपंचायतचा सही शिक्का घ्यायचा आहे, सरपंचाची सही घ्यायची आहे, ग्रामसेवकाची सही घ्यायची आहे, ह्याच्यावर पण ग्रामसेवकाची सही शिक्का घ्यायचा आहे. आणि हा दुसरा अहवाल आहे, याच्यावर पण तुम्हाला इथं पण एक ग्रामपंचायतचा शिक्का मारायचा आहे, इथं ग्रामसेवकाचा अधिकारी सेवक म्हणजे ग्रामसेवक अधिकाऱ्याची तर तुम्हाला शिक्का घ्यायचा आहे आणि सही घ्यायची आहे. इकडं तुम्ही बाजूला परत सरपंचाची सही आणि सिग्नेचर घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा अहवाल महिन्याच्या तीन तारखेला तुम्ही जेवढे पण महिने झालेले आहेत आतापर्यंत त्या महिन्याचा जमा करायचा आणि इथून पुढे जे पण तुमचे राहिलेले महिने आहेत त्या महिन्यांचा तुम्हाला दर तीन तारखेला अहवाल जमा करायचा आहे पंचायत समितीला. तर हा अहवाल जमा केल्यानंतर तुमचे दोन आठवड्यामध्ये तुमचं पेमेंट होऊन जाणार आहे. तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तुमच्या शेअर करा, जेणेकरून सर्वांना हे अहवाल व्यवस्थित भरता येईल आणि हा अहवाल भरल्यानंतर तुमचं लवकरात लवकर पेमेंट होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.